तर हाय गाईज, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आपण 2 दिवस ट्रेकिंगला गेलेलो, ते जे ब्लॉग पडल्यात आणि आता इथनं पुढे डेली ब्लॉग परत सुरू होणार आहे. आणि आत्ता मी निघालोय कामावर, सकाळचे 9 वाजल्यात आणि माझी गाडी पंक्चर झाल्या. मग आता जाता जाता तिथं पंक्चर काढून आपल्याला कामावर जायचं आहे. तर चला तर मग, आणि आता इथनं पुढे डेली व्हिडिओ येणार. आपला टायर काय ट्यूबलेस आहे, त्यामुळे काय आपल्याला टेन्शन नाही. आणि घराच्या जवळच पंप पण आहे आणि तिथंच आपण पंक्चर काढून जायचं आहे. पंपावरच आहे पंक्चरवाला. तर आत्ता आपण आले पंपावर पंक्चरपाशी आणि इथनं पंक्चर काढून आपल्याला जायचं आहे. तर गडबड आहे, त्यामुळे हवा मारून जायचं म्हणाले, कारण कामावर लेट होणार. तर आपला हवा मारून झालंय आणि आता आपण निघालोय कामावर. लेट झालाय भरपूर आणि गडबडीत माईक काढून ठेवलाय, त्यामुळं जरा आवाज बाहेरचा जास्त येत असेल, वाऱ्याचा वगैरे. तर आत्ता मी कामावर पोचलोय आणि आता कामावरचं काय दाखवणार नाही आज, तर डायरेक्ट संध्याकाळी भेटू 6 वाजता. चला तर मग. तर आत्ता संध्याकाळचे 5 वाजल्यात आणि मला कळाले की गावात म्हशीच्या शर्यती आहेत, ते बघायला मी निघालोय गावात. चला तर मग. तर आत्ता आपण इथं शिवाजी पेठेत पोचलोय म्हशीच्या शर्यती बघायला. चला तर मग बघूया शर्यती.
तर आत्ता आपण म्हशींच्या शर्यती बघून घरला निघालोय आणि लेट आल्यामुळे आपल्याला जास्त फुटेज पण घ्यायला मिळालं नाही आणि ड्रोन शूट पण मिळालं नाही. तर आत्ता मी म्हशीच्या शर्यती बघून घरला परत आलोय आणि तुम्हाला माहिती आहे, मी 2 दिवस ट्रेकिंगला गेलेलो आणि तिथनं आल्यावर रूममध्ये भरपूर पसारा पडला आहे आणि तो पण आवरायचा आहे. आणि आज मंगळवार आहे, त्यामुळं रेणुका देवीला पण जाणार आहे मी आणि मम्मी. आता चहा पिऊया आणि आपला चहा झाला आहे. चांगला झाला आहे. तर आत्ता मी चहा पिऊन बाहेर आलोय दारात आणि मम्मीची गाडी धुणार आहे आणि तीच गाडी घेऊन आम्ही मंदिरात जाणार आहे. चला तर मग.
तर आत्ता आमची गाडी धुवून झाल्या आणि आम्ही आवरून निघालावले रेणुका देवीला. चला तर मग बघूया देवीचं मंदिर. तर आत्ता मी रेणुका देवी मंदिरपाशी पोहोचलोय आणि आता आम्ही घेणार आहे कापूर आणि काय अगरबत्ती वगैरे. तर आत्ता आमचं दर्शन घेऊन झाले आणि आता आम्ही निघाले घरला आणि आता संध्याकाळचं जेवण आम्ही बाहेरच जाणार आहे. तर आता आपण घरात आवरून बाहेर खायला निघालावले आणि आता पिझ्झा किंवा स्टार्टर वगैरे असंच काहीतरी खायचं आहे फक्त आणि यायचं आहे. तर आम्ही पिझ्झा होमला गेलेलो खायला आणि ते बंद असल्यामुळे आमचा पोपट झाला आहे. तर आता मी घरातच येऊन तयार करून जेवणार आहे आणि हा व्हिडिओ इथंच संपवतो, कारण मला एडिट पण करायचा आहे आणि बाकीची पण जरा थोडी काम आहे. तर चला, बाय बाय.